नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
घरात खूप सारी केळी आणली होती आणि खाल्ली गेली नसल्यामुळे ती खूप सारी अशी काळी पडली. आता ही पिकलेली केळी फेकून देखील देण्याची इच्छा नव्हती. मग मी काय केलं, ह्या पिकलेल्या केळ्यापासून अगदी झटपट महिनाभर टिकणारा छान मौसूद असा एक पदार्थ केला. आता तुम्हाला वाटेल काळी मिट्ट केळी आहेत, फेकून द्यावी.
वरून काळी मिट्ट वाटत असली तरी आतून मात्र ती अजिबात खराब देखील झालेली नाहीत.
संपूर्ण केळी सोलून घेऊन मी अशा प्रकारे एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतली. आता केळाची गोडी कितपत आहे ना त्यानुसार त्यामध्ये मी गूळ घातला.
केळी खूप पिकली असल्यामुळे छान गोडसर होती, म्हणून त्यामध्ये मी एक वाटी गूळ घातला. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने पाच चमचे जाड किंवा बारीक रवा घालूयात.
तर माझ्याकडे जाड होता म्हणून मी जाडच घातला. त्यानंतर पाव चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ देखील किसून घातलं. जो आपण पिकलेल्या केळ्यापासून पदार्थ तयार करणार आहोत ना तो छान मौसूद होण्यासाठी त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप. आता सर्व साहित्य मिक्सरच्या जारमध्ये घालून झाल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर पहा अशा प्रकारे स्मूथ असे केळीचं बॅटर तयार झालं. अजिबात त्यामध्ये गुळाचं एक देखील कण राहिलेला नाही. आता हे पातळसर मिश्रण आहे ना त्यामध्ये मावेल तेवढा आपण चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत.
केळी मिक्सरला फिरवताना आणि पीठ मळताना अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाही. मिक्सरला फिरवून घेतलेल्या जिन्नसामध्ये मी मावेल इतकं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे.
नेहमी आपण पुरी करण्यासाठी ज्याप्रमाणे कणिक मळतो ना त्याच कन्सिस्टन्सीचा ह्या ठिकाणी मी डो करून घेतला. आता थोडंसं तेल लावून दोन ते तीन मिनिटं आपण हा डो मळून घेऊयात. अतिरिक्त पाण्याचा वापर करत नसल्यामुळे छान महिनाभर हा पदार्थ टिकला जातो, अजिबात तो खराब देखील होत नाही. आता पीठ मळून झाल्यानंतर एका बाउलमध्ये ठेवून फक्त पंधरा मिनिटं आपण हे पीठ भिजवून घेऊयात. जास्त वेळ पीठ भिजवून घेतलं ना गूळ टाकल्यामुळे हे पीठ पातळ होऊ शकतं. आता पंधरा मिनिटं छान भिजवून झाल्यानंतर आपण ह्या पिठाचे आपल्याला कितपत लाटी करायची आहे ना त्यानुसार गोळे करून घेऊयात. आता केळी किती घेतली ना त्यानुसार पीठ थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. लाटी करून घेतल्यानंतर सुक्या पिठावरती अलटून पलटून आपण हलकीशी जाडसर अशी लाटी लाटून घेऊयात. आता वरून हा पदार्थ छान दिसण्यासाठी दोन्ही बाजूने मी थोडीशी खसखस लावून घेणार आहे. तुम्हाला खसखस लावायची नसेल ना तर तीळ लावून घेतले तरीही चालेल.
आता आपण जो पदार्थ करणार आहोत ना त्यासाठी लाटी खूप पातळसर अशी लाटून घेतली ना तर तो पदार्थ खूप वातड असा होतो. तर या ठिकाणी पहा, मध्यम आकाराची मी लाटी लाटून घेतलेली आहे. आता आपण ज्याप्रमाणे नेहमी कापण्या करतो ना त्याप्रमाणे ह्या लाटीच्या आपण कापण्या करून घेऊयात. कापण्या करायच्या नसतील ना तर तुम्ही ह्यापासून पुऱ्या देखील करू शकता किंवा शंकरपाळीसारख्या चौकोन देखील तुम्ही कट करू शकता. तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार ह्या तुम्ही पदार्थाला देऊ शकता. आणि हा एकदा पदार्थ करून ठेवला ना लहान मुलांच्या टिफिन असो किंवा संध्याकाळच्या चहासोबत खूप भारी असा लागतो आणि कोणाला कळणार देखील नाही पिकलेल्या केळ्यापासून हा पदार्थ तयार केलेला आहे. पुरेपूर गव्हाच्या पिठाचा आपण वापर केलेला असल्यामुळे छान पौष्टिक अशा ह्या कापण्या तयार होतात. एकमेकांना ह्या कापण्या चिकटत देखील अजिबात नाही. मध्यम आचेवरती तेल गरम करून आता आपण ह्या कापण्या तळून घेऊयात. ह्या कापण्यासाठी आपण गूळ वापरलेला होता, त्यामुळे कापण्यांना लगेच लालसर असा रंग येतो. त्यामुळेच कापण्या ह्या मध्यम आचेवरती छान तळून घ्याव्यात. खूप जास्त कापण्यांना डार्क कलर काढला ना तर कापण्या ह्या पूर्णपणे थंड झाल्यानं खूप काळपट अशा दिसतात. ह्या कापण्या मोठ्या आचेवरती अजिबात तळू नयेत. आणि ह्या कापण्या पलटी करण्यासाठी अशा प्रकारे काट्याच्या चमच्याने त्या पलटी करून घ्याव्यात. त्यामुळे एकसारख्या अशा कापण्या तळल्या जातात आणि छानपैकी त्या तेलामध्ये हलवता देखील येतात. गूळ घातल्यामुळे लगेच कापण्यांना लालसर असा रंग येतो. तर या ठिकाणी पहा, प्रत्येक कापणी छान टमकन अशी फुगलेली आहे ना, दिसायला पहा किती सुंदर अशा कापण्या दिसत आहेत. नेहमी नेहमी पिकलेली केळी फेकून देण्यापेक्षा अशा प्रकारे पिकलेल्या केळ्यापासून तुम्ही गव्हाच्या पिठाच्या कापण्या नक्की करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. ह्या पिकलेल्या केळाच्या कापण्या अजिबात वातड आणि कडक देखील होत नाही, छान महिनाभर मऊसूद अशा राहतात.
तर अशा प्रकारे सर्व पिठाच्या मी ह्या कापण्या करून घेतलेल्या आहेत. आता पूर्णपणे थंड झाल्या ना एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता.
पिकलेल्या केळाप्रमाणेच ह्यामध्ये आपण गूळ आणि गव्हाचं पीठ घातल्यामुळे ह्या कापण्या खूप पौष्टिक अशा आहेत. तर या ठिकाणी पहा, दिसायला किती सुंदर अशी कापणी दिसत आहे आणि छान कापणी फुलल्यामुळे त्याला पहा पदर किती सुंदर असे आलेले आहेत ना. अशा युनिक अशा रेसिपी करण्यासाठी बेलची घंटी नक्की वाजवा. चला भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या आणि अनोखी रेसिपीमध्ये. धन्यवाद.